नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात वीस धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. एकतीस ऑक्टोबर शुक्रवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. पोलीस दलात भरती होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण राज्यात पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरली जात असून त्यासाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या भरतीमध्ये सन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित मर् वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरतीकरिता उपलब्ध होणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी बघा. माजी मंत्री आणि शेतकरी नेते बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणी करत आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी महायुती सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागण्यांसाठी आधी बेमुदत उपोषण केलं, नंतर संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. आता पुन्हा एकदा आक्रमक होत बच्चू कडूंनी नागपूरमध्ये चक्काजाम आंदोलन करत मोठा लढा उभारला आहे. याच पार्श्वभूमीवर सरकारसोबत झालेल्या त्यांच्या कर्जमाफी संदर्भातील बैठकीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी अपडेट दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू आणि शेतकरी नेत्यांसोबत मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर गुरुवारी महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये हा अंतिम महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. पत्रकारांशी संवाद साधताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकार तीस जूनपर्यंत कर्जमाफी करण्यासंदर्भात अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती दिली आहे. प्रहार प्रमुख बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर सरकारनं हा निर्णय घेतला आहे. ते म्हणाले, आम्ही जी उच्चस्तरीय कमिटी स्थापन केली आहे ती समिती एक एप्रिलपर्यंत आम्हाला अहवाल देईल. त्यानंतर तीस जूनपर्यंत कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू यांच्यासोबतच्या बैठकीत दिलं आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी उच्चाधिकार समितीची स्थापना करण्यात आली आहे. समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार व मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. परदेशींच्या अध्यक्षतेखाली नऊ सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली. फडणवीस म्हणाले, कर्जमाफीबाबतच्या बैठकीत अतिशय सकारात्मक चर्चा झाली. आम्ही आंदोलनकर्त्या नेत्यांना समजावून सांगितलं, आता जर आपण शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे दिले नाही तर शेतकरी रब्बीची पेरणी करू शकणार नाही. त्यासाठी आता शेतकऱ्यांना पैसे देणे महत्त्वाचे आहे. पैसे देण्यास सुरुवात झाली आहे. साडेआठ हजार कोटी रिलीज झाले असून पुढच्या पंधरा ते वीस दिवसात राज्यातील नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचणार असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. आमच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीबाबत घोषणा केली होती. त्यासंदर्भात आम्ही मागच्या काळात एक समिती स्थापन केली होती. उपाययोजना कशा करायच्या याचा निर्णय घेतला होता. कर्जमाफी हा एक भाग आहे. शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकत आहे, पण त्यांना बाहेर कसं काढता येईल याचा आम्ही विचार करत असल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी बघा. वहिवाटीसाठी आणि सरबांधावरून सात दिवसात रस्ता मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. शेतरस्ते आणि वहिवाटीच्या रस्त्यांच्या वादात तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाची सात दिवसात अंमलबजावणी सक्तीची करण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेत अधिकाऱ्यांना आदेश दिले. तहसीलदारांच्या आदेशानंतर स्थळपाहणी, जिओ टॅग आणि फोटो बंधनकारक करण्यात आले आहे. नागरिकांच्या तक्रारीचे शंभर टक्के निराकरण करा असे आदेश बावनकुळे यांनी दिले आहेत. शेतरस्ते आणि वहिवाटीच्या रस्त्याच्या वादात तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाची सात दिवसात प्रत्यक्ष अंमलबजावणीची स्थळपाहणी, पंचनामा आणि जिओ टॅग फोटोच्या आधारे करणे अधिकाऱ्यांना बंधनकारक करण्याचा निर्णय राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार पुणे विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नागरिकांचे जीवनमान सुकर करणे या विषयासाठी अभ्यास समिती नेमण्यात आली होती. या समितीने नोंदवलेल्या निरीक्षणात अनेक प्रकरणांमध्ये वहिवाटीचा रस्ता मोकळा करणे किंवा सरबांधावरून रस्ता देण्याबाबत सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचे पालन होत नसल्याचे मत नोंदविले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा कार्तिकी वारी निमित्ताने प्रशासनाने जय्यत तयारी सुरू केली असून भाविकांना सोयी सुविधा पुरवण्याच्या हेतूने आवश्यक त्या उपाययोजना प्रांताधिकारी अनिल दौंडे यांच्या अध्यक्षतेखाली शासनाच्या विविध विभागांची पूर्व नियोजन बैठक आळंदी नगर परिषद टाऊन हॉल इमारतीत पार पडली. यात प्रांताधिकारी दौंडे यांनी नियोजनाबाबत सूचना करत कार्तिकी वारीच्या अनुषंगाने तातडीचे कामे युद्धपातळीवर मार्गी लावण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. खराब रस्त्यांसाठी आपण सरकारला दोष देतो, पण आता केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी मोठा निर्णय घेतला आहे. रस्ता खराब असेल तर जबाबदारी ठरलीच पाहिजे, असे गडकरी म्हणाले. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि रस्ते बांधकाम कंपन्यांना त्यांचे स्वतःचे यूट्यूब चॅनल तयार करण्याचे आणि प्रत्येक प्रकल्पाचे व्हिडिओ शेअर करण्याचे आदेश दिले आहेत. गडकरींनी जाहीर केले की आता प्रत्येक राष्ट्रीय महामार्गावर क्यू आर कोड असे असलेले बोर्ड लावले जाणार. कोणताही नागरिक तो कोड स्कॅन करून जाणून घेऊ शकेल की तो रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने बांधला आहे, कोणत्या सल्लागाराने डिझाईन केला आहे आणि कोणता सरकारी अधिकारी त्याच्या देखरेखीसाठी जबाबदार आहे. रस्ता खराब झाला तर लोक सोशल मीडियावर मला शिव्या देतात, पण चूक ज्याची आहे त्यालाच जबाबदार धरले पाहिजे. आता क्यू आर कोडमुळे जनतेला थेट माहिती मिळेल आणि योग्य व्यक्तीला प्रश्न विचारता विचारता येईल, असेही नितीन गडकरी म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षणाचे माहेरघर, I T hub म्हणून ख्यातनाम असणाऱ्या पुण्यात रात्रीचा प्रवास म्हणजे खिशाला झळ. जे लोक नाईट शिफ्टला काम करतात त्यांना रात्री घरी जाताना खिसा रिकामा करूनच जावे लागते, कारण की रात्री घरी जाण्यासाठी नागरिकांना महागड्या कॅबची सेवा घ्यावी लागते. रात्रीच्या वेळी कॅब सेवेचे चार्जेस अधिक असतात, त्यामुळे सर्वसामान्यांना नाईट शिफ्ट झाल्यानंतर घरी जाणे डोईजड ठरते. महिन्याकाठी कॅबच्या भाड्याचा खर्च हा कधीकधी तर किराण्यापेक्षा अधिक असतो. अशी ही सगळी परिस्थिती असतानाच आता पुणेकरांसाठी एक महत्त्वाचा आणि अगदीच दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. आता पुण्यात नाईट शिफ्ट झाल्यानंतरही नागरिकांना घरी जाताना अधिक पैसा खर्च करावा लागणार नाही, कारण की रात्रीच्या वेळेस आता पी एम पीच्या रातराणी बस सेवेला सुरुवात होणार आहे. यामुळे आता नागरिकांना मध्यरात्र झाल्यानंतरही मनसोक्त आपल्या घरी जाता जाणे येणे शक्य होणार आहे. यामुळे पी एम पीच्या या निर्णयाचे सध्या पुणेकरांच्या माध्यमातून तोंड भरून कौतुक केले जात आहे. कामगार, विद्यार्थी, महिला प्रवासी आणि नाईट शिफ्टमधील कर्मचाऱ्यांसाठी रातराणी बस सेवा फायद्याची ठरणार असा विश्वास नागरिका नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत महिला ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑक्टोबर महिना संपत आला तरीही अद्याप महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं सांगण्यात येत आहे. दरम्यान या योजनेअंतर्गत फक्त निकषांमध्ये बसणाऱ्या महिलांनाच लाभ मिळणार आहे. फक्त याच महिलांना पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी काही निकष ठरवून देण्यात आले आहेत. या निकषांमध्ये बसणाऱ्या महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर पात्र नसाल तर तुम्हाला यापुढे पैसे मिळणार नाहीत.